नमस्कार. आयुष्यात आनंद, सुख आणि पैसा, दुसरं आपल्याला काय हवं असतं? आचार्य सांग चाणक्य सांगतात की ज्या लोकांकडे तीन गोष्टी असतात ते सर्वात भाग्यवान लोक असतात. त्यांच्या आयुष्यात कायम पैसा, आनंद राहतो. आचार्य चाणक्य यांना आपण सर्वजण एक महान अर्थशास्त्र म्हणून ओळखतो. मात्र आणि त्यांच्या विचारसरणीचा आणि नैतिक सल्ल्याची चर्चा तेव्हापासूनच आजपर्यंत केली जाते की आचार्य चाणक्य यांनी लिहिलेल्या नीतिशास्त्रात त्यांनी मानवी जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर आपले विचारही मांडलेले. असे मानले जाते की जो कोणी आचार्य चाणक्य यांनी दाखवलेल्या मार्गावर चालतो त्याला आनंदी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगण्यास प्रोत्साहन मिळते. आचार्य चाणक्य यांनी पूर्वजन्म यासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत की आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात पूर्वजन्माची माहितीही दिली आहे. आचार्य चाणक्य यांचा विश्वास होता की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माच्या जोरावर जीवनात यशस्वी किंवा अयशस्वी ठरतो. मात्र त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार सुख मिळते आणि त्या कर्माच्या आधारे ते सर्व सुख सुविधा, सर्व गोष्टी करण्यास सामर्थ्य असते. त्यामुळे त्याला आनंदही मिळतो. चाणक्य नीतीनुसार माणसाला पृथ्वीवर स्वर्गा स्वर्गासारखे सुखही मिळते. मात्र हा आनंद त्यांना त्यांच्या मेहनतीनंतरच मिळते. पण कोण आहेत की जे पृथ्वी स्वर्गासारखे जीवनही जगतात? आचार्य चाणक्य म्हणतात की ज्याला आपले अन्न मिळते त्यापेक्षा जास्त भाग्यवान कोणीही नाही. त्यासोबत चांगले अन्न मिळण्याचे आणि ते पचवण्याची क्षमता असते, हे आपल्या कर्माचेच लक्षण आहे. आचार्य चाणक्यांच्या शब्दात सांगायचे झाले तर जो माणूस निरोगी जीवन जगतो त्याच्या मागील जन्मी केलेल्या कर्माचे फळे भोगत आहे असे समजावे. हे जीवन एक वरदान असते या लोकांसाठी. सुंदर आणि सुदृढ पत्नी. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्या पुरुषाला जीवनसाथी म्हणून एक सुदगुणी आणि सुंदर पत्नी मिळते त्या पुरुषापेक्षा कोणीही भाग्यवान नाही. कारण चारित्र्यवान आणि सद्गुणी आणि सुंदर स्त्री त्याच्या मागील जन्माच्या कर्मावर आधारित त्याला प्राप्त होते. याबाबत आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्याला सुंदर स्त्री मिळू शकते, पण चारित्र्य असणे ही मोठी गोष्ट आहे. पृथ्वीवर श्रीमंत असतात. आपल्या नीतिशास्त्रात सांगितले की जो माणूस श्रीमंत आहे तो या योगातही भाग्यवान आहे. या उलट जर तुम्ही श्रीमंत होण्यासोबत परोपकारही करत असाल तर तुमच्या सध्याच्या जन्माचे नाही तर तुमच्या मागील जन्माचे फळ आहे. आणि ही व्यक्ती चांगले कर्म करते त्याला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्याला सर्व सुख मिळाले तर त्याला पृथ्वीवर जे सुख स्वर्गासारखेच आहे असंही मानलं जाईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.